हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगावरची मापं जी आहेत एकदम परफेक्ट जी मापं आहेत तर ती कशी घ्यायची तर ती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मला भरपूर अशा कमेंट आल्या होत्या की तुम्ही डायरेक्ट अस्तरवरती किंवा कापडावरती आम्हाला कटिंग सांगता, पण परफेक्ट जी मापं असतात आपल्या अंगावरची आपण कशी घ्यायची, कारण एखाद्या वेळी काय होतं ज्यावेळी एक आपला मापाचं जे ब्लाऊज आहे तर ते शिवायला आलेलं नसतं, तर आपल्याला अंगावरचं माप घेऊन शिवायचं असतं. तर त्यावेळी आपल्याला थोडंसं कन्फ्युजन होतं की आपण जे आपल्या अंगावरची जी मापं आहेत तर ती आपल्याला लूज घ्यायची आहेत ब्लाऊजसाठी की टाईट घ्यायची आहेत, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनल जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन जे आहे तर ते सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. तर स्टार्ट करूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओला. तर या साईडने बघू शकता आपण जी अशी मापं आहे तर ती घ्यायची आहेत. आता सगळ्यात आधी आपण छातीचं माप इथे घेणार आहोत. तर बघू शकता छातीचं माप जे आहे तर ते आपण असं घ्यायचं आहे. तर आता हे बघा माझं 39 जे माप आहे ते थोडंसं लूज आहे, म्हणजे 1 इंच माझं ते लूज आहे, पण आपण हे माप न घेता प्रॉपर आपण हे माप घ्यायचं आहे. बघा पूर्ण मी जो टेप आहे एकदम टाईट पकडलेला आहे छातीमध्ये, आणि बघा हे आपलं 38 असं प्रॉपर छातीचं आपलं जे माप आहे, आपल्या ब्लाऊजचं जे माप आहे तर ते 38 साईज आलेलं आहे. तर हे बघू शकता आपलं जे छातीचं माप आहे तर ते असं 38. तर आता छातीच्या खाली आता आपण असं कमरेचं माप घ्यायचं आहे. तर जास्तही आपण असं कमरेचं माप खाली नाही घ्यायचं, कारण ब्लाऊज आहे आपलं इतकं खाली नसतं, वर असतं. तर त्यामुळे आपण जे माप आहे आपल्या कमरेचं इथं मोजायचं आहे. आता जे माझं माप आलेलं आहे एकदम टाईट मी टेप घेतलेला आहे आणि त्यानंतर आपलं जे मेजरमेंट आहे तर ते कमरेचं 33 आलेलं आहे. तर हे बघू शकता मी एकदम टेप जो आहे एकदम टाईट पकडलेला आहे, कुठेही आपल्याला लूज वगैरे माप घ्यायची नाही, ते एकदम टाईट घ्यायचे आहे. तर हे बघा आपलं जे कमरेचं माप आहे तर ते 33 आलेलं आहे. आता त्यानंतर छाती आणि कमर झाली तर आता आपण घेणार आहोत पूर्ण उंची. तर सगळ्यात महत्त्वाचं आपली जी पूर्ण उंची असते, जर पूर्ण उंचीमध्ये तुम्ही कमी जास्त जर माप घ्यायला चुकला तर पूर्ण ब्लाऊज जे आहे पूर्ण बिघडतं, उंचीमध्ये पाठीमागून उचलतं. तर त्यामुळे पूर्ण उंची एकदम आपण व्यवस्थित घ्यायची आहे. आणि पूर्ण उंची अंगावरून मोजताना आपल्याला फ्रंट साईडने उंची घ्यायची आहे, ना की बॅक साईडने, कारण बॅक साईडने आपल्याला पूर्ण उंची जर तुम्ही अशी घेतला तर ती खूप जास्त होते. आता इथं बघू शकता हे असं जर घेतला तर तुम्ही पूर्ण उंची पाठीमागची बिघडू शकते. तर त्यामुळे आपण काय करायचं आहे, अंगावरची मापं घेताना फ्रंट साईडनेच आपण पूर्ण उंची जी आहे तर ती मोजून घ्यायची आहे. तर बघू शकता टेप जो आहे तो मी इथे शोल्डरला ठेवलेला आहे. आता हा फ्रंटचा जो भाग आहे आपला पूर्ण शेप असा येतो, तर त्यामुळे काय करायचं आपण फ्रंटला इथं शेप जो आहे व्यवस्थित टेप ठेवून इथं मोजून घ्यायचा आहे. तर हे आता बघू शकता माझं प्रॉपर जे माप आहे 14 इंच आलेलं आहे. तर हे बघा पूर्ण उंची जी माझी ब्लाऊजची आहे तर ती मी 14 इंच ठेवत असतो.
तर हे बघा, पूर्ण उंची माझी 14 इंच आलेला आहे, प्लस त्यामध्ये मी 1 इंच मार्जिन ऍड करून ब्लाऊज जे आहे तर ते शिवत असतो. तर तुम्हाला जर आणखी लेंथ जी आहे जास्त हवी असेल तर तुम्ही कमी जास्त सुद्धा तुमची पूर्ण उंचीमध्ये ठेवू शकता. तर आता शोल्डर आणि आपला जो मुंडा आहे तर तो फिक्स एक चार्ट आहे, माझ्या चॅनलवरती तो अपलोड सुद्धा आहे, तर त्याची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. तर आता शोल्डरचं मेजरमेंट कसं घ्यायचं बघा. तर बोटनेक ब्लाऊजला आपण आपल्याला लक्षात येत नाही की आपण कसं माप घ्यायचं किंवा काय करायचं. तर शोल्डरचं माप आपण बघू शकता, आपण स्वतः माप घ्यायचं आहे. तर बघू शकता ह्या स्लीव्ह पासून ते ह्या स्लीव्ह जी आपली टीप असते स्लीव्हची तर त्या तिथं आपण इथं मापाचं जे आहे तर ते घ्यायचं आहे. तर आता हे बघू शकता माझं जे शोल्डर आहे तर ते 16 इंच आलेलं आहे. म्हणजेच मी जर बोटनेक माझ्या मापाचं जर ब्लाऊज शिवत असेल तर त्याचे जे शोल्डर आहे तर मी हाफ टाकणार आहे, म्हणजेच 8 इंच जे शोल्डर आहे आपलं येतं. आता जी स्लीव्हची लेंथ आहे बघू शकता तुम्ही, अशा टाईप मोजू शकता. तर हे बघा, मी तो शोल्डरला वरती इथं धरलेला आहे आणि जितकी तुम्हाला लेंथ हवी आहे तितकी तुम्ही असं स्ट्रेट हात करून जे तुमची स्लीव्हची लेंथ आहे तर ती मोजू शकता. हे बघा, असा टेप आपल्याला या बोटामध्ये धरून असं तुम्ही तुम्हाला स्लीव्ह फुल लेंथ हवी आहे किंवा शॉर्टमध्ये हवे आहे तर तुम्ही अशा टाईप इथं जी स्लीव्ह लेंथ आहे तर ती मोजू शकता. प्लस स्लीव्ह राऊंड म्हणजे हात रुंदीचं जे माप आहे तर तो तुम्ही, तर हे बघा आपल्या हात रुंदीचं माप असं आपण मोजून घ्यायचं आहे. तर आता हात रुंदी जी आहे माझी 12 इंच आलेली आहे. या टाईप आपण जी माप आहेत आपली सगळी मेजरमेंट मोजून घ्यायची आहे. तर आता एक डाऊट येतो की आपल्याला कटोरीचं माप कसं घ्यायचं, कटोरीचं माप आपण अंगावरती कसं काढायचं. आपल्याकडे तरी मापाचं ब्लाऊज नाही पण आपण कटोरीचं माप कसं काढायचं. तर आता आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे, जितकी आपली छाती येते तर त्याचा 6वा भाग आपण इथे घ्यायचा आहे आणि तो तुम्ही कटोरीसाठी वापरू शकता. तर एकदम करेक्ट आणि परफेक्ट जी कटोरी आहे तुमची त्यामध्ये निघते. तर परत एकदा तुम्हाला सांगते की जेवढी आपली छाती येते तर त्याचा 6वा भाग आपण कटोरीमध्ये घ्यायचा आहे. जर तुम्ही अंगाचं माप जर घेऊन शिवत असाल तर ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा, कारण काय होतं की ज्यावेळी आपल्याकडे मापाचं ब्लाऊज नसतं आणि आपल्याला एकदम लक्षात येत नाही की या मापाला आपण आता कटोरी किती टाकायची आहे, तर आपण त्या छातीच्या नुसार आपण कटोरी जी आहे तर ती मेजरमेंट करून कटोरीचं जे माप आहे तर ते पुढे टाकायचं आहे. आता आपण ज्यावेळी प्रिन्सेस कट ब्लाऊज शिवत असतो तर त्यावेळी आपल्याला डार्ट पॉईंट जो असतो म्हणजेच आपला इथून जो आपला कट असतो आपण खालून एक मार्किंग टाकतो वरच्या साईडला, तर तो किती घ्यायचा, तर तोही एकेकांना कन्फ्युजन असतं की तो आपण जो टक्स पॉईंट आहे तर तो किती घ्यायचा, आपण वरून घ्यायचा की खालून किती माप घ्यायचं, तर ते आपल्याला एकदम लक्षात येत नाही. तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आपला जो प्रिन्सेस कटचा कट्स पॉईंट आहे तर तो इथून बघा शोल्डर पासून आपण इथं मोजून घ्यायचा आहे. तर इथं आपला पॉईंट जो आपला बस्ट पॉईंट जो आहे आपला इथं, आता हे बघा माझं 10.5 वरती आलेला आहे, म्हणजे बस्ट पॉईंट जो आहे माझा 10.5 इंचावरती आलेला आहे. तर तुम्ही प्रिन्सेस कट जर ब्लाऊज शिवत असाल तर तुम्ही काय करायचं आहे, 10.5 इंचावरती जो बस्ट पॉईंट आहे टाकून त्यानंतर तुम्ही खाली प्रिन्सेस कटचा कट्स पॉईंट जे आहे ते तुम्ही टाकू शकता. तर तेही प्रिन्सेस कटचे मी व्हिडिओ जे आहेत भरपूर अपलोड केलेले आहेत, तेही तुम्ही बघून जे आहे ब्लाऊज रेडी करू शकता. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असेल तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.